हॅलो, नमस्ते सर्वांना. khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे बघा, माझ्या परसबागेमध्ये भरपूर अशा आंबाड्याची भाजी आली होती, त्याच्या काही ठांप्या मी आणलेल्या आहेत आणि म्हटलं आंबाड्याची भाजीची एक वेगळ्या प्रकारची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. तर अशा पद्धतीची पानं याची असतात पहा, सगळी पानं मी निवडून घेतलेली आहेत. या भाजीला ना थोडासा आंबूसपणा असतो, त्यामुळे बरेच जण ही भाजी खात नाहीत, पण खरं सांगू का, ही भाजी खाल्ली पाहिजे. आपले रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते यामुळे, त्यानंतर डोळ्याचे आरोग्य वाढते, आपले वजन नियंत्रणात राहते, बरेच असे फायदे आहेत. त्यामुळे नक्की आवर्जून एकदा तरी ही भाजी खात जावा. तर इथे लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेत. आता मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि लसूण घेताना जरा जास्त घ्यायचा. इथे पूर्ण एक लसणाचा कांदा मी वापरलेला आहे. तर सगळ्यात अगोदर मिरचीची देठं काढून घेते आणि मधून अशी मिरची मोडून घ्यायची, म्हणजे किंवा कट करून घेतली तरी चालेल. भाजी चांगली स्वच्छ धुवून अशी चाळणीमध्ये नितळत ठेवले, म्हणजे यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असतं ते पूर्ण नितळलं जाईल. आणि इथे बघा, मी लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि या अगोदर एक रेसिपी बनवली, त्याचाच तवा आहे, तोच यूज करणार आहे मी. तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा मी आंबाड्याच्या भाजीपासून तुम्हाला वडे कसे बनवायचे हे दाखवलेलं आहे. यालासुद्धा खूप छान प्रतिसाद मिळाला आहे, सगळ्यांना ही रेसिपी आवडली. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आणि ही जी धुवून ठेवलेली भाजी होती ती यामध्ये घालायची. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचे, पटकन मऊ होते भाजी, फारसा वेळ काय लागत नाही याला. झाकण ठेवल्यामुळे भाजीचा कलर बघा कसा झालाय. आता मंद आचेवरती ही भाजी व्यवस्थित चांगली परतून घ्यायची. आणि बरेच जण बघा यामध्ये चणा डाळ किंवा कांदा वगैरे घातला जातो, पण ही भाजी मी प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवते. एक 5-6 दिवस तरी चांगली आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे इथे मी कांद्याचा वगैरे वापर केलेला नाही. फक्त यामध्ये 3 महत्त्वाचे घटक वापरणार आहेत, तरीसुद्धा चव मात्र एवढी भन्नाट लागते ना, पुढे पाहालच तुम्ही. तर व्यवस्थित चांगली ही भाजी अशी परतून घेतली आणि त्यानंतर थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता याच तव्यामध्ये मिरची भाजून घ्यायची, तर मिरचीचे तुकडे घातलेत आणि थोडंसं अगोदर हे परतून घ्यायचं आणि नंतर मग तेल घालायचं यामध्ये.
मिरचीला डाग पडेपर्यंत चांगली भाजून घेतली बघा. आणि त्यानंतर इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून थोडंसं कडक होईपर्यंत अजून भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर मग लसूण घालायचा. आणि जिरे तर काय भाजी भाजून घेताना म्हणजे भाजी परतून घेताना आपण जिरे घातलेच होते, त्यामुळे इथे मी वापरलेले नाही आहेत. आता यामध्ये घालायचे आहे कच्ची कोथिंबीर. कोथिंबीर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल. गॅस मी बंद केलेला आहे आणि थोडंसं हे थंड होऊन द्यायचे. तर आता ही जी भाजी काढून घेतली त्याच प्लेटमध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर हे वाटून घ्यायचे. पण वाटताना जास्त पण एकदम बारीक वाटू नका, मग मिक्सरमध्ये किंवा उकळामध्ये पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतले पहा. चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर खायला मस्त लागते एकदम. आणि तुम्ही भातावरती सुद्धा साईडला असं तोंडी लावायला घेऊ शकता. मी मगाशी म्हटलं होतं ना, 4-5 दिवस तरी हे आरामशीर टिकतं, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.